नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय shivshankar. मस्तपैकी सोमवारचा योग साधून व्हिडिओ बनवला, थोडासा वेळ वेळ झाला, उशीर झाला, पण सोमवारचा योग साधून आमच्या घरापासनं म्हणजे आमच्या इथून वीस किलोमीटरवरती अंतर अंतरावरती असलेलं पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील जांभवली या ठिकाणी श्री क्षेत्र कोंडेश्वर देवस्थान तुम्ही बघू शकता. कोंडेश्वर देवस्थानाचे मस्तपैकी दर्शन घेतलं पिंडीचं आणि मंदिर व्यवस्थापनी कमिटीने या ठिकाणी मस्तपैकी शंकराची मूर्ती स्थापित केलेली आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय मनमोहक अशी ही मूर्ती. या मूर्तीला पाहतच राहावं इतकी छान ही मूर्ती. तसेच मंदिराच्या पाठीमागचा हा परिसर हा परिसर तुम्ही पावसाळ्यामध्ये आल्यानंतर हे आपले डोळे दिपवतील इतकं छान हा परिसर, हिरवागार परिसर असतो. ते पाठीमागे जे तुम्ही बघताय डोंगर, त्या डोंगरामधून जो धबधबा येतो ते याला कुंड म्हणू शकतो आपण, म्हणजे कुंड म्हणतात त्याला. या कुंडामध्ये हे पाणी येतं, हे पाणी पुढे नदीला जाऊन मिळतं. हा मंदिराच्या पाठीमागचा पाठीमागचा भाग. त्याच्यानंतर इथे पार्किंगसाठी देखील खूप छान व्यवस्था आहे मस्तपैकी. या ठिकाणी जर तुमचा एक दिवसाचा प्लॅन असेल आणि देवाचं दर्शन घ्यायचं असेल तर मी तुम्हाला सजेस्ट करू शकतो की आपलं हे कोंडेश्वर देवस्थान कामशेतपासनं वीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि तुम्ही आजूबाजूचा परिसर बघू शकताय. अतिशय मनमोहक हिरवागार परिसर. अजून पावसाळा चालू व्हायचा आहे आणि पावसाळा चालू झाल्यानंतर तर इथलं इकडचं जे निसर्ग सौंदर्य आहे हे आपले डोळे दिपवतील इतके छान आणि सुंदर निसर्ग सौंदर्य आहे मस्तपैकी. मित्रांनो, जर तुम्हाला एक दिवसाची ट्रिप करायची असेल तर मी तुम्हाला सजेस्ट करू शकतो की श्री क्षेत्र कोंडेश्वर या ठिकाणी आपण अवश्य भेट देऊ शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा ला वाटला हे तुम्ही नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि तसेच आपल्या पेजला सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. धन्यवाद.